लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंचवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आता सहा वर्षानंतर मालिकेने लीप तर घेतलेला आहे, पण सहा वर्षापूर्वी घडलेला कलाचा अपघात आणि ह्याचा एक साक्षीदार रोहिणी आणि राहुलच्या विरोधात अद्वैतच्या समोर येणार आहे. सहा वर्षानंतर सगळे सूत्र बदललेत. अद्वैतने स्वतःला असं काही प्रिपेअर केलेलं आहे, पण तरीसुद्धा कला ही त्याच्यासमोर आल्यावरती अद्वैत पूर्णपणे कसा बदलून जाणार आहे पाहूया. पंचवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये अद्वैत आता आपल्या रूममध्ये बसलेला आहे आणि त्यानंतर तो विचार करतोय, नाही आता सहा वर्ष जवळजवळ म्हणजे आता काहीही झालं तरी खरेची कोणतीही आठवण मला ठेवायची नाहीये. आणि एक एक करत सगळ्या आठवणी ज्या कलाने आता इकडे तिच्यासाठी ठेवलेल्या असतात त्या सगळ्या आठवणी आता इकडे एकत्रितपणे तो भरतो. कलाची कोणतीही छोट्यातली छोटी आठवण आपण ठेवायची नाही असा विचार करत तो सगळ्या आठवणी भरतो. अगदी संक्रांतीच्या सणाला केलेले दागिन्यांपासून काढलेल्या फोटोंपर्यंत सगळं सगळं तो एकत्र करतो आणि तो आता मनातल्या मनात विचार करायला लागतो, ज्या वेळेला खरंच तुला माझी गरज होती त्यावेळेला मी तुझ्या इथे अवेलेबल नव्हतो, खरंच मला माफ कर, मी तुझ्यासाठी कधीच अवेलेबल नव्हतो असं म्हणत त्याला सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आठवतात आणि त्यानंतर तो आता स्वतः विचार करायला लागतो, नाही काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्या आठवणी मी मनाच्या कोपऱ्यामध्ये दडून ठेवणार, कोणत्याही आठवणींना मी आता बाहेर येऊ देणार नाहीये असं म्हणत तो सगळ्या आठवणी एका सुटकेसमध्ये पॅक करतो आणि कलाची एकही आठवण आपल्याला समोर दिसणार नाही याची सर्वतोपरी काळजी घेत सगळं आतमध्ये दाबून टाकतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता त्याच्या साड्या कलाच्या, तिची छोट्या छोट्या गोष्टी ज्या आठवणी आपल्याला त्रासदायक होतील किंवा ज्या आठवणीमुळे आपण डिस्टर्ब होऊ त्या सगळ्या आठवणी तो आता बंद कोपऱ्यामध्ये बंद करून टाकतो आणि पुन्हा कधीही या आठवणी वरती येणार नाहीत याची मी काळजी घेईन, कारण कलाच्या कोणत्याही आठवणी जर वरती आल्या तर मी नक्कीच जगू शकणार नाही असं तो विचार करायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सहा वर्षानंतर मालिकेने लीप घेतलेला आहे आणि सहा वर्षानंतरचं दृश्य दाखवलंय. अद्वैत आता खूप स्ट्रॉंग झालेला आहे आणि त्याने स्वतःला तशा पद्धतीत स्ट्रॉंग बनवलेलं आहे आणि सहा वर्षानंतर सुद्धा कलाची कोणतीही आठवण काढायचं नाही हे तत्व त्याचं कायम आहे आणि तो आपल्या तत्वांशी तत्वनिष्ठ आहे. खाली सगळेजण ब्रेकफास्टसाठी बसलेले आहेत. आबा सांगतात, झाली का तयारी? अद्वैत यायच्या आधी आता तयारी झाली पाहिजे असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे सरोज सांगते, आबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळी तयारी झालेली आहे असं म्हटल्यावर ती आबा सांगतात, चला चला लवकर अद्वैत येईल, सगळ्यांनी बसून घ्या, तोपर्यंत रॉकेट खाली येतो प्रेक्षकांनो, इथे आता एक छोटासा बदल झालेला आहे. रॉकेट आता अद्वैतचा पर्सनल असिस्टंट म्हणून काम करतोय आणि रॉकेट सांगतो, झाले का, बोलवू का अद्वैत साहेबांना? तो अगदी ऑफिसपासून ते घरापर्यंत अद्वैतला काय हवे, कसं हवे, कोणत्याही प्रकारचा डिले होणार नाही याची सर्वतोपरी काळजी घेत असतो. आबा म्हणतात, रॉकेट साहेब काही काळजी करू नका, सगळं काही ठीक आहे, बोलवा तुमच्या अद्वैत चांदेकरना. असं म्हटल्यावर ती खालची सगळी तयारी बघून अद्वैतला बोलवायला आता रॉकेट वरती जातो. कोणत्याही प्रकारे त्याला त्रास होणार नाही याची काळजी घेतो. तोपर्यंत आबा म्हणतात, अनामिका झालाय ना स्वयंपाक, लगेचच घे, म्हणजे नाश्ता झालाय ना तर अद्वैतला वाढायला घे. यावरती इकडे आता सरोज सांगते, आबा आज ना मी अद्वैतच्या आवडीचा म्हणजे खरं तर कला बनवते तसा गोडाचा शिरा केलाय. खरं सांगू तर सहा वर्ष झाली कलाने सुद्धा तिच्या कामामध्ये कधीही कसूर केला नाही आणि अद्वैत पण इतकं झालंय, पण सहा वर्षात त्याने सुद्धा कधीच त्याच्या कामामध्ये कसूर असा खरंच केला नाही. मला खरंच खूप कौतुक वाटायचं, म्हणजे दोघांचंही कौतुक वाटतं. हे दोघं जण आता खरंच खरंच किती एकमेकांच्यासाठी पूरक बनलेले आहेत ना, असं म्हणत लगेचच आता इकडे हे दोघांचं बोलणं चालू असतं. आबा रडतात आणि ते सांगतात, सहा वर्ष झाली पण पण माझा अद्वैत या सगळ्यातून काही बाहेर यायला मागतच नाहीये. म्हणजे तो कितीही वरकरणी दाखवत असला ना की मी या सगळ्यातून बाहेर पडलोय किंवा मी ह्या सगळ्यामधून पुढे आलोय, पण नाही, हे सगळं तसं घडलेलंच नाहीये. म्हणजे आता अद्वैत स्वतःला सावरू शकलेला नाहीये, फक्त त्यांनी स्वतःला एका बंद ह्याच्यामध्ये ठेवून घेतलंय जेणेकरून त्याला कलाची आठवण नाही येणार. देवी आई काहीतरी कर, माझ्या अद्वैतला या सगळ्यातून बाहेर काढ. आबा देवाची प्रार्थना करतायत. इकडे कलाचं हृदय ज्या सुकन्या नावाच्या मुलीला दिलेलं आहे ती आता कोल्हापुरामध्ये आहे आणि आपल्याला ती दाखवली जाते. ती सकाळी सकाळी उठते, उफ कोल्हापूरची थंडी असं म्हणत सगळ्यात पहिले ती देवाला नमस्कार करते, देवी आईशी बोलत आहे, देवी आईशी गप्पा मारत आहे आणि तिची मैत्रीण नेहा म्हणते, काय ग तुझं सकाळी उठल्यापासून तुझ्या देवी आईसोबतच्या गप्पा काही संपता संपतच नाहीयेत असं म्हणत आता इकडे ती सांगते, मग काय माझा श्वास आहे तो फक्त देवी आईमुळे असं म्हणत ती उठते, सगळ्या पसारा उरकते आणि त्यावरती तिची मैत्रीण सांगते, छानपैकी आलं कुटून कुटून आपल्याला चहा ठेव. नेहा तिला चहा ठेवते आणि त्यानंतर दोघी जणी चहा वगैरे पीत गप्पा टप्पा मारतात आणि आता इकडे सुकन्या आटपत असते. तोपर्यंत रॉकेट येतो आणि तुमच्या सगळ्या मीटिंग लाईन अप आहेत. केळकर सरांची एक मीटिंग एक तास लेट झाले, तिचं काय करायचंय? यावरती अद्वैत सांगायला लागतो, इतका एक तास लेट मला जमणार नाहीये, त्यामुळे आपण एक काम करूया, ही मीटिंग पोस्टपोन करूया. आता सध्या वेगळं कोणतं काम असेल तर ते सुद्धा आपण ऍडजस्ट करायला काही हरकत नाहीये. त्यावरती मग आता रॉकेट म्हणतो, बारा वाजता खरं तर म्हणजे आजोबांसाठी नर्सची अपॉइंटमेंट होती आणि त्यामुळे मला असं वाटतं की आजोबांच्या नर्सची अपॉइंटमेंटची टायमिंग बदलायचं का? अद्वैत म्हणतो, ठीक आहे, आपण ऑफिसला गेलो की सगळ्यात पहिले आजोबांच्या नर्सचं अपॉइंटमेंट घेऊया आणि त्यानंतर बाकी कोणत्या गोष्टी करायचं ते बघूया. असं म्हटल्यावरती रॉकेट म्हणतो, ठीक आहे, ती जी मीटिंग आहे ना आबांच्या नर्सची, ती मीटिंग मी आधी प्रीपोन करतो आणि त्यानंतर मग आता केळकरांची मीटिंग ऍडजस्ट करतो. यावरती अद्वैत सांगतो, ठीक आहे, तुम्ही ती आधी हे करा.
त्याची अपॉइंटमेंट आधीची घ्या असं म्हणत त्यांनी आता नर्सचं टायमिंग बदललेलं आहे. जी आबांची चोवीस तास सेवा करेल अशा नर्सचं त्यांनी आता एक इंटरव्ह्यू ठेवलेला आहे, एक सेशन ठेवलेलं आहे आणि त्यासाठी अद्वैत इंटरव्ह्यू घेणार आहे. पण हे सगळं चालू असताना अद्वैत खाली येतो, ऑफिसला यायला निघालेला आहे आणि त्यावेळेला आता इकडे आबा म्हणतात या अद्वैतराव या, ब्रेकफास्ट करून घ्या. तोपर्यंत आता इकडे सरोज सांगायला लागते तुझ्या आवडीचा शिरा बनवलाय, जसा कला बनवायची ना तसा, कोणत्याही ह्याच्यामध्ये वेगळा काही शिरा नाहीये बरं का, तू खाऊन घे बरं असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागतो अद्वैत, म्हणजे अद्वैतला कोणतीही आठवणच नको असते म्हणून अद्वैत लगेच म्हणतो नाही मला खरं तर खूप महत्वाचं काम आहे त्यामुळे मी नाही थांबू शकत. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सरोज, अरे थोड्या वेळासाठी खायला काय होतंय, ये ना तू खाऊन घे बरं असं म्हटल्यावर ती तो सांगतो नाही आज आबांना ज्या म्हणजे आबांसाठी ज्या नर्सचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे ना तो इंटरव्ह्यू लाईन अप आहे आणि त्यामुळे मला नाही वाटत की मला खाण्यामध्ये वेळ घालवता येईल, मला जायला पाहिजे असं म्हणत कितीही आग्रह केला तरी तो शिरा खाण्यासाठी नकारच देतो आहे. आणि सरोजला समजते की कलाची कोणतीही आठवण यांना नको आहे म्हणून यांनी शिरा खाण्यासाठी नकार दिलाय. आणि आता ती मनातल्या मनात विचार करायला लागते, खरंच कलाची कोणतीही आठवण तुला आयुष्यात नको आहे म्हणून तू हे सगळं करतोयस, या गोष्टी मला आता समजलेल्या आहेत. त्यावरती आबा सुद्धा हे सगळं विचार करतात आणि आबा या सगळ्यामध्ये आता बोलायला लागतात, खरंच अद्वैत काय चाललंय तुझ्या मनाची, तुझ्या मनाची किती आणि कशी घालमेल चालली असेल मला माहिती आहे. म्हणजे आता कला गेल्यापासून सहा वर्षात तू देवी आईच्या मंदिरात पाऊल नाही टाकलंस, सहा वर्षात कोणता आनंदाचा क्षण नाही साजरा केलास, खरंच तुला खरंच याच्यातनं बाहेर काढायलाच पाहिजे. अद्वैत फोन करतो आणि जी मीटिंग आपली आहे ती लवकरात लवकर पूर्ण करायची आहे असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं होत असताना मग आता इकडे आबा हट्टाला पेटतात. अद्वैत सांगायला लागतो आबा तुमचा नाश्ता केलात का, तुमच्या नाश्त्यानंतरच्या गोळ्या आहेत. यावरती आबा आता हट्टाला पेटतात, मी खाणारच नाही, मी नाश्ताच करणार नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो आबा काय झालंय तुम्हाला, काही तब्येत वगैरे बरी नाहीये का? यावरती आबा म्हणतात आहे बरी, पण मी एकाच अटीवरती खाईन, जर तू माझ्यासोबत मंदिरामध्ये आलास ना तर माझ्यासोबत देवी आईच्या मंदिरात चल. इतके वर्ष झाले तू काही देवी आईच्या मंदिरात माझ्यासोबत येत नाहीयेस, आज जर का देवी आईच्या मंदिरामध्ये तू माझ्यासोबत आलास ना तर आणि तरच मी आता नाश्ता करेन असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे अद्वैत म्हणतो, अद्वैत ड्रायव्हरला कॉल करतो, ड्रायव्हरला कॉल करून तो सांगायला लागतो देवी आईच्या मंदिरात जायचं आहे, गाडी ताबडतोब आपल्याला काढून घे बरं असं म्हटल्यावरती तो आता गाडी काढण्यासाठी आता लगेचच सांगतो आणि त्यानंतर आबांना घेऊन तो मंदिरात जातो. खरं तर त्याला मंदिरामध्ये बिलकुल जायचं नसतं आणि मंदिरामध्ये त्याला न जाण्यासाठी अनेक कारणं असतात, कारण कलाला देवी आईचं खूप हे असतं आणि त्याच देवी आईने कलाला मात्र वाचवलं नाही हा त्याचा हेतू असतो की याच कारणास्तव त्याला मंदिरात जायचंच नसतं. पण आता आबांच्या पुढे त्याचा नाईलाज होतो आणि तो मंदिरात जाण्यासाठी तयार होतो. त्यावरती रॉकेट म्हणतो ठीक आहे मंदिरासाठी गाडी तुमची तयार करतोय. इकडे आता अद्वैत म्हणतो आबा आता तरी खाऊन घ्या, पाणी प्या, औषधं घ्या, मी आता यायला तयार झालोय ना असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे आता आबा म्हणजे खातात. हे सगळं बघून आता इकडे नैना आणि रोहिणी यांची काहीतरी खाणाखुणा चालू असतात ज्या आपल्याला काही कळत नाही. आता इकडे अद्वैत विचार करतोय, सहा वर्ष, तब्बल सहा वर्ष मी देवाईची पायरी चढलो नाही तुझ्यामुळे खरे, कारण तू आता या माझ्या आयुष्यात होतीस त्यावेळेला तुझा देवी आईवरती किती आणि कसा विश्वास होता हे मी पाहिलेलं आहे ना, आणि त्याचमुळे त्याचमुळे आता काहीही झालं ना तरी सुद्धा त्या देवी आईची पायरी चढणं नाही असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैत निघालेला आहे. पण तरी सुद्धा आबांच्यासाठी आबांच्यासाठी त्याला आता ही पायरी चढणं भाग पडत आहे. बरं, हे सगळं चालू असताना फायनली आता इकडे सुकन्या निघालेली आहे तिच्या इंटरव्ह्यूसाठी आणि त्याच वेळेला नेहा तिची मैत्रीण तिचा मेसेज वाचते तिच्या मोबाईलवरती आलेला, अगं तुला चांदेकरांच्या इथे आता बोलवलेलं आहे इंटरव्ह्यूसाठी. यावरती म्हणते काय, पण त्यावरती ती सांगते पण त्यांना अनुभवी पाहिजे नर्स, त्यांना अशी बिना अनुभवी नर्स नको आहे. यावरती ती म्हणते हे बघ, अनुभव बिना अनुभव असं काहीही नाहीये, खरं सांगायचं तर आता मी या सगळ्यामध्ये ना म्हणजे मी या सगळ्यामध्ये काही झालं तरी सुद्धा खूप छान पद्धतीने माणसांची काळजी घेऊ शकते आणि त्यामुळे मी हे सगळं नीटच करणार याची मला खात्री आहे. तू चिंता करू नकोस, हा इंटरव्ह्यू झाल्यावरती जॉब मलाच मिळणार, अनुभव नसला तरी. इतका कॉन्फिडन्स सुकन्याला असतो. आणि त्यानंतर मैत्रीण म्हणते नक्की ना, ती सांगते अगं हो मी बोलते ना, कसं आहे पेशंटला अनुभवापेक्षा त्याची काळजी घेणं, त्याला प्रेमाने वागवणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं म्हणत ती म्हणते चल आपल्याला देवी आईच्या मंदिरात जायचं आहे आणि त्या देवी आईच्या मंदिरात जाऊन तिकडूनच तडक मी आता जाईन ते म्हणजे इंटरव्ह्यूसाठी असं म्हणत दोघीजणी त्याच मंदिरात निघाल्यात ज्या मंदिरात अद्वैत आणि आबा आलेले आहेत. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे सुकन्या आणि नेहा या दोघी जणी निघालेत आणि नेहा खूप मागे राहिले, सुकन्या पायऱ्या चढत चढत पुढे निघालेली आहे आणि ती सांगायला लागते अगं सुकी थांब, सुकी थांब. यावरती सुकन्या म्हणते अगं एक क्षण असा होता ज्या वेळेला या पायऱ्या चढणं काय, नुसतं ह्या पायऱ्या बघितलं तरी मला खूप दम लागायचा, पण बघ ना आज माझी तब्येत इतकी ठणठणीत आहे आणि त्यामुळे आज मी एकदम एकदम फिटपणे या पायऱ्या चढते आणि तुझं काय ग, चल लवकर असं म्हणत ती आता सांगते की माझ्या ऑपरेशन नंतर काहीही झालं तरी सुद्धा माझी तब्येत इतकी सुधारलेली आहे ना आणि या देवी आईच्या पायऱ्या चढणं हे सुद्धा शक्य झालेलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच खरं सांगायचं तर देवी आईचे जितके आभार मानावे तितके आभार कमी आहेत आणि तेच मी दरवेळेला करते असं म्हणत ती आता आपली गोष्ट तिला सांगत असते आणि म्हणते चल लवकर, इथे बसून उपयोग नाहीये, मला इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. तोपर्यंत हे पूजा करतात आणि आता सुकन्या घेऊन आलेली असते बर्फी आणि गुरुजी म्हणतात काय आज बर्फी वगैरे, त्यावरती ती सांगते आज माझा इंटरव्ह्यू आहे आणि तो इंटरव्ह्यू क्रॅक व्हावा यासाठी मी आता इकडे आलेली आहे. गुरुजी म्हणतात काळजी करू नकोस, हा इंटरव्ह्यू हा जॉब तुलाच मिळणार आहे असं म्हणत गुरुजी आता बोलत आहेत. बरं, हे सगळं चालू असताना ती गुरुजींना पेढा देते, गुरुजींना बर्फी देते आणि त्यानंतर आता तिकडून इंटरव्ह्यूला जाण्यासाठी निघालेली आहे. तिची देवी आईवरती पूर्णपणे श्रद्धा आहे की देवी आई मला या सगळ्यामधून आता बाहेर काढेल आणि या सगळ्यामधून बाहेर काढून मला आता नक्कीच हा जॉब देईल, हा तिचा आत्मविश्वास आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अद्वैत आणि आबा हे सुद्धा त्याच आता मंदिरामध्ये आलेले आहेत ज्या मंदिरामध्ये सुकन्या आहे. अद्वैतची गाडी तिकडे थांबल्यावरती सुकन्याला एक वेगळाच अनुभव येतो. तिला आता आपली कोणीतरी जवळची व्यक्ती आलेली आहे आणि आपलं हृदय धडधडतंय याची तिला जाणीव झाली. कारण तिच्या तिच्या हृदयामध्ये म्हणजे तिचं हृदय हे मुळातच कलाचं असल्यामुळे अद्वैतसाठी ते धडधडत हे राहणारच आहे. ही गोष्ट आता तिला काही माहीत नसते आणि त्यामुळे ती आता या सगळ्यामध्ये विचार करते की माझं असं काय हृदय धडधडायला लागलं. आणि त्यानंतर ती एक एक पायऱ्या खाली यायला लागते. ज्या वेळेला ती एक एक पायऱ्या खाली येते आणि त्याच वेळेला अद्वैत एक एक पायऱ्या वरती चढतोय. आणि आता इकडे ज्या वेळेला सुकन्या खाली उतरत आहे आणि त्याच वेळेला ती आता फोनवरती सुद्धा बोलत आहे. खाली चढता चढता तो एक माणूस आहे तिकडे, हा माणूस प्रेक्षकांनो खूप महत्वाचा रोल या आता सहा वर्षानंतर प्ले करणार आहे. तो माणूस खाली पडता पडता अद्वैत त्याला सावरतो आणि त्याच वेळेला तिकडून वरून सुकन्या येते आणि या गडबडीमध्ये दोघांची टक्कर होते. दोघं एकमेकांकडे पाहतात आणि या सगळ्या सिक्वेन्समध्ये दोघांचे मोबाईल एक्सचेंज होतात. म्हणजे आता सुकन्याचा मोबाईल जातो अद्वैतकडे, अद्वैतचा सुकन्याकडे आणि दोघं जण एकमेकांकडे कंटिन्युअसली पाहत बसलेले आहेत. नक्की आता काय झालंय हे दोघांनाही कळत नाहीये, पण खूप मोठा आता गोंधळ झालेला आहे. आणि त्यानंतर मग आता ते जो वेडा माणूस आहे तो वेडा माणूस अद्वैतला पाहतोय आणि त्याला त्याला काहीतरी सांगायचंय. हा तोच आहे ज्याला कलाच्या कलाच्या आता अपघाताचं सत्य माहिती आहे. तोपर्यंत अद्वैत तिकडून निघून गेलेला आहे. त्याला आबांसोबत मंदिरात जायचं आहे आणि नंतर त्याच्या लक्षात आलंय की आपला मोबाईल ह्या मुलीकडे राहिलाय. सुकन्याच्या डोळ्यात पाणी आलेलं ती पुसती आणि तिला कळतच नाहीये की याला पाहिल्यावरती डोळ्यात पाणी का आलंय. दोघं एकमेकांकडे पाहतात, काहीतरी कनेक्शन आहे हे दोघांनाही क्लिक झालेलं आहे आणि दोघं आता एकमेकांच्या बघत आहेत. तोपर्यंत रोहिणी सांगत आहे राहुलला, अरे तो म्हातारा तो अद्वैतला धडकलाय, तो वेडा आहे ना, त्या वेड्याकडे ती नंबर प्लेट आहे, ज्या नंबर प्लेटने किंवा ज्या गाडीने आता इकडे कलाला धडक दिली, लवकरात लवकर आपल्याला काम करायला पाहिजे, आपल्याला या सगळ्यामध्ये त्या म्हाताऱ्याला संपवायला पाहिजे, ती नंबर प्लेट घ्यायला पाहिजे, नाहीतर तो अद्वैतपर्यंत पोहोचेल. ते म्हाताऱ्याला पकडण्यासाठी हे दोघं जण निघालेत प्रेक्षकांनो. तोपर्यंत अद्वैतने सुकन्याचा हात धरलाय, माझा मोबाईल दे. यावरती ती म्हणते सॉरी सॉरी, मगाशी आपला मोबाईल एक्सचेंज झाला का. यावरती अद्वैत आता म्हणायला लागतो, हे बघ कोण आहे मी. यावरती ती म्हणते असाल तुम्ही the great, असं म्हणत कलाचं वाक्य ती ऐक बोलते ऐकून अद्वैतला धक्का बसतो आणि आपण असं का बोललो हे ऐकून स्वतः सुकन्याला सुद्धा आता प्रेक्षकांनो धक्का बसलेला आहे. मालिकेमध्ये पुढे काय होणार, वळण रंजक आलेलं आहे.